जा तुम्ही, तुम्ही जा, आम्ही जातो. ते पहा ना ललिता उठाचीच होती, तिला मी स्वयंपाक केली आणि सगळं झालं, ते उठाचीच होती. आता तिला उठवलं, उठली आणि गेली तोंड घेऊन घासाले. मी जातो आम्ही, तुम्ही चालले जा, तुमचा टाइम झाला, तुम्ही चालले जा, आम्ही दोघ्या मायले की जाऊ.
थकली असं पोरगी, असं करणं त्याच्यापेक्षा राहू दे, नको नेऊ तिले, राहू दे तिले घरीच.
थकली असून आपण नाही थकत का? ते चांगली जवान जुवान आहे आणि थकली म्हणते. मी उठली पहिले तिच्यापेक्षा पहिले आणि सगळं स्वयंपाक केली. मग म्हटलं आता झोपू देतो गड्या, झोपते तर झोपली तर. आणि ते झोपली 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 10 वाजेपर्यंत झोपत होती का काय तर काय माहीत. उठवली मग गेली मग दात घासाले. आता ते तोंड घेऊन धुते आणि अंग पाय राहू दे म्हणून अंग पाय नको धु, नाश्ता कर, चहा पे, चल.
आता तिच्या घरी तिला काही कामं करा नाही लागत, त्याच्यानं मग आता एका एकीतून कामाला नेलं आल्याबरोबर 2-3 दिवस आरामही नाही करू दिला, तर मग पोरगी थकत नाही तर काय तर. राहू दे, असं कर, तिले राहू दे घरी, राय म्हणा घरी आराम करू दे. एकटी पोरगी नाही पोसणं होत का आपल्या पण दोघांना? आपलीच होय ना पोरगी, काय लोकांची होय काय? राहू दे तिले घरी, राहू दे, राहू दे तिले घरी आराम करू दे.
तुम्ही लाडू लाडू नको करावं, अशानं डोक्यावर चढते मग ते. तिथं तिची सासू तिला डोक्यावर बसून ठेवलं आणि मग कान करते तर मग मला फोन करते. इथं मग तुम्ही चुपचाप आपलं काम करा, तुम्हाला डबा भेटला ना, जा तुम्ही, मी तिला कामावर नेतो. कामाला नेईन ना तेव्हा ते इथं तिच्या सासूच्या घरी जाईन पटकन, नाही तर इथंच बसली राहीन आपल्या उरावर खात. चला ठीक आहे चालू तिले, पण बदनामी. हा लग्न झालेली पोरगी, एक लेकरू आहे, येऊन पडली येऊन पडली. माहित आहे ना गावामध्ये कसं आहे तर सारे बोंबा बोंब होते. आताच तर कामाला गेली तर साऱ्या बायका विचार, बाबा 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 ललिता काऊन आली, काऊन आली कामाला, काऊन आली. मी त्याला कसे बैलो बायलो गेली बापा, आली म्हटलं 2-3 दिवसासाठी.
आता नेऊन देईन ना मी, नेऊन देईन 8 दिवसांना. तर नातू बी तिथंच आहे, तू म्हणतच होती ना त्याला आणायला जाईन, तर कायले त्याला आणायला जातं, मी ललितालेच नेऊन देईन तिथं. तशी काही तिची सासू एवढी खराब नाही आहे.
नाही नाही ललिताचे बाबा, आपल्या मतानं नेऊनच नाही देवाचं तिले. आता तिच्या सासून आपल्याला बोलावून नेले, आपल्या संग पाठवलं, आणि आता आपल्या मतानं कोणत्या तोंड नाकानं नेऊन देता? घ्या आमची पोरगी आमच्याकडून नाही सांभाळणं होत, आणून दिलं असं. तिची सासू बोलावन का ललिताला आणून द्या, तवा नेऊन दे जा. आता 8 दिवसानं माहीत पडते तर हे काय करते तर मग धैर्याला घेऊन यावं लागन. हे इले मी सुती येवासाठी मी नातू नाही आणली, नाही तर धैर्याला आणली असती मी तर हे घरीच राहिली असती धैर्याले पाहत. मग कामाला नाही आली असती संगत, मग लेकराला घेऊन कशी येईन एवढ्या उन्हातानात, आणि लेकरू होय. इले अद्दल घडवासाठी मी कामाला नेऊन राहिली. मला काय शोक नाही मापुरीले कामाला नेवाचा. लग्नाच्या पहिले भले आली ते, पण आता लग्न झाल्यावर मला काय तिची कमाई नाही खावायची आहे. तुम्हाला वाटत असेल तर तिने अद्दल घडली पाहिजे, ते तिनं माफी मागितली पाहिजे तिच्या सासूची, जवाई बापूची, चांगली नाक घासून. आणि मग तिच्या सासूनं म्हणलं पाहिजे ये, त्याच्यासाठी मी तिला कामाला नेऊन राहिली. नाही तुम्हाला काय वाटतं की तिची कमाई खावासाठी मी तिला कामाला नेऊन राहिली का? माय वय मी मायमध्ये मी ममता आहे, मी काय जल्लाद होय काय? आणि एका मायले लेकरापासून दूर करणारी मी दूर नाही केलं काही. मी तिला अद्दलगडासाठी आणले नाही त्याला, तिथं सांभाळणारे आहेत म्हणून.
कर बा तुले जे पटते ते, आता मी काय बोलू. बरं मी चाललो मग. हं?
आई बाबा.
अरे बेटा प्रगती, लागल्या का मग सुट्ट्या? झालं का शाळा झाली का?
हो बाबा, झाली माझी शाळा, लागल्या मला सुट्ट्या. आता 2 महिने मी इथंच राहीन आता तुमच्यापाशी.
हा मस्त मस्त बेटा, चांगला झाले पेपर गिपर मस्त मस्त लिहिल्या सगळं ठीक?
हो बाबा, काही विचारू नका तुम्ही, एकदम मस्त झक्कास.
बरं ठीक आहे बेटा प्रगती, आता तू आईनं मस्त स्वयंपाक केला, जेवण वगैरे कर, आराम कर, मी चाललो कामावर.
हो बाबा ठीक आहे, जा तुम्ही. आई.
हो हो बस, जशी काही मोठी जंग लढून आली तशी खुश होतो. शाळेतून आली का आई बाबा आ आ आ करतो चालत.
थकल्यावानी लागते बाबा. अरे बापरे, तिथं बिथं मी 7 वाजता सुटतो, पण एवढं थकल्यावानी नाही लागत, एवढं अंग नाही दुखत बापा. असं फ्रेश उठणं होते तिथं, उठल्यावर चांगलं लागते मस्त. बस आता नाही होत मान कामाला जाणं. आता आई काही म्हणे मला मारे तोडे गाळून गाळून टाके, पण मी नाही जात आज कामाला. ताई तू तू कधी आली ताई? सरप्राईज दिलं मला, सरप्राईज दिलं मला. आईनं बी नाही सांगितलं आणि ताई तू बी नाही सांगितलं मी आली म्हणून, तू आली म्हणून. <laughs> झाली का तू शाळा गेला? हा मस्त गेला सगळा पेपर गिपर सारे, मजा आली. आता आली का? आता किती दिवस राहायची ना आता इथं? ताई खोटी खोटी हसू नको, मी ओळखतो तुले, ओळखतो मी तुले. खरं हसू तू ये खोटं हसू तू ये, खोटं खोटं नको हसू. तू कधी आली सांग मला, मला सांगितलं का नाही आली तर? आणि धीरे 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 कुठे आहे? मी त्याला पाहिलंच नाही, कुठे आहे तो? मला तर सगळेच ओळखते हो, फक्त मीच मला ओळखत नाही. हा प्रगती, मीच मला ओळखत नाही. काय करू आता मी? खोटी नाही हसू तर काय लढू काय खोटी खोटी? ताई ताई काहून तू अशी बोलून राहिली ताई? धीरे कुठे आहे मला सांग पहिले, धीरे कुठे आहे? मी त्याला पाहिलं नाही, मला पाहू दे कुठे तो. त्याला नाही आणलं, तो तिथंच आहे त्याच्या आजीपाशी, त्याच्या मोठ्या आईपाशी. ताई किती लहान आहे तो आणि त्याला काहून नाही आणलं तू? मग एकटा राहते का तो तिथं? आणलं काहून नाही ताई, आणलं काहून नाही? तू काय आली मग, तू कशी आली? आणि मला सांगितलं बी नाही ना काही नाही, अचानकच आली. आईनं बी नाही सांगितलं मला. प्रगती ती गोष्ट अशी झाली, माये ग्रहमान पलटले होते म्हणून मी आली एकाएकी धैर्याले टाकून. ताई असं कसं बोलून राहिली तू? ग्रहमान पलटले ना मग असं तसं काय झालं सांग ना मला, काहून तू अचानक आली आणि धैर्याला नाही आणलं ना काही नाही? जाऊ दे हो बापा प्रगती, आता काय सांगू मी, राहू दे सोड. तू आली ना ये, आता 2 महिने राहशील आता नाही? आता कितली गेली तू? काय ताई तू बी, तुला माहित बी नाही का मी कितलीत गेली ते बी नाही माहित का तुले? काय ताई तू कुठं राहतो ताई तू, काहीच माहित नाही राहत का तुले? म्हणूनच तर म्हणतो बापा प्रगती, माझे ग्रहमानच पलटले आहे, मी सारच भुलली आता, काहीच मला माहित नाही आहे. काय करू हो मी, काय करू मी, तू सांग मी काय करू? ताई काय झालं तुले सांग मले, सांग मले, मी तुझा प्रश्न सॉल्व्ह करतो. तू काय करशील बापा प्रगती, तू फक्त तू पुस्तकच वाचतो, तू माया नाही प्रश्न सोडू शकत, मला नाही सोडू शकत तू. सांग तर, करणं होईन तर करन मी.
झालं झालं कल्याण आता. एक से बडकर एक पोरी आहे माया. थे आली थेही गोष्टी करत बसली. बॅग ठेवून हातपाय धुवून जेव म्हणलं तर ते तिच्यानं नाही झालं.
आई, ताईसोबत बोलून राहिली ना मी.
इथंच आहे आता ते, नौख्याची नाही आली ते 5 मिनिटासाठी तर तू तिच्या संग बोलून राहिली. इथंच आहे आता ते, बोलत बसतो तिच्या संग. किती बोलत तर बॅग ठेव, हातपाय धुवून जेवून चल माझ्या संग कामाले.
आई, कामाले <laughs> काय बोलता आई तू? मी आत्ताच शाळेतून आली जेमते आणि तू आताच्या आता मला कामाला घेऊन चालते जात. हा, एवढे पैसे कमी आहे का? एवढे पैसे पाहिजे का तुले? आई, पोरीच्या इकूनच पाहिजे का पैसे? पोरीचीच कमाई पाहिजे का तुले?
लय बोलतो व प्रगती, लय बोलतो. हा, दोघेही सारख्याच व्हान काय? दोघेही सारख्याच होईन काय? हा, एक तर फोन करून फोन करून तिची सासू बोलावते म्हणे, आणि तूही तशीच होशील काय?
आई, असं जरुरी थोडी आहे का तुला माई सासू फोन करून बोलावते तर हिची सासू बी बोलावन? हे चांगली राहीन तर मी बी चांगलीच राहतो. हिची सासू चांगली राहीन तर नाही बोलावणार तुले. तिच्या तिथं करून टाकन जे आहे ते निर्णय घेऊन टाकन.
हो, तर तुझ्याही सासून लय वेळा तिच्या तिथंच निर्णय घेतले, मापर्यंत गोष्ट नाही येऊ दिली. हे गोष्ट वर्त झाली होती, आता डोक्याहून पाणी गेलं होतं तेव्हा त्यानं आम्हाला बोलावलं, समजले? हा, चल व, होय चल प्रगती, ठेव बॅग, होय चल कामाला चल. कसं आहे तिघीचा रोज येईन.
आई, <laughs> मी नाही येत ना.
ठीक आहे, नको येऊ तू, तू नको येऊ, आम्ही दोघीच्यात जातो. चल व. झालं ना चहा पिली ना ललिता? पिली ना चहा? चल आता टाइम झाला.
आई, आता जमतेम तोंडून चहा पेली, अंग तो धुदे आता, अंग धुदे साजऱ्यानं केस विचरू दे, मग येतो.
तिकून येऊन तुझं अंग पाय, चल आता पटकन, टाइम झाला, बाया थांबत नाही.
चल बापा, आता बिना अंग पाय धुतल्यानं बी मला कामाला नेतो तो. पाहतो तुम्हाला 15 दिवसात बिमार.
आई, घे ना याले, दुकानात चाललो मी.
तर ने ना, घेऊन जा दुकानात, ने बरं त्याला दुकानात ने. मी आता पापड गिपड बनवतो घरी. हो, ते बिंदू परीले पाहिजे मग ह्या तिच्याजवळ बरोबर राहत नाही. दोघं दोघं मारामारी करते, ह्या तिचे केस ओढते आणि ते याचे केस ओढते, लढतेत मग दोघंही जण. ने बरं त्याला दुकानात, ने बरं त्याला, घेऊन जा दुकानात त्यापाशी त्या संग.
आई, आता कसं आई, हे काय बोलून राहिली तू आता? मी याला दुकानात नेऊ म्हणजे दुकानात मग मी काम करन का याले पाहिजे?
आणि दुकानात कोणतं काम करावं लागते तुले? ग्राहक आले तर त्याला सामान द्यावं लागते, तोपर्यंत ह्या राहते बसला. त्याला बिस्किट गिस्किट चारजो, खिचडी देतो बनवली त्याच्यासाठी खिचडी, डब्बाभर खिचडी देतो, घेऊन जाय, चारजो त्याले. एक बाटल भर पाणी घेऊन जाय, पाणी पाजो त्याला, राहते तो खेळत. ग्राहक आले तर तो सामान देतो, मग तोही बसतो. काय कामाले म्हणजे काय जुतला काय कुठं बंडीले वखराले?
आई, नाही जमत ना पण दुकानात सामान सुमान फेक फाक करून तो पूर्ण अस्ताव्यस्त करून टाकून तो. नाही जमत आई. आई, तू पाय आली, पाय आली तू.
घरचे आता कामं राहू देऊ, आता त्यालाच पाहत राहू काय? त्यालाच पाहत राहू काय आता? आता तू ने त्याला पाहतोय पोरग, तू पाय, मला नको सांगू. मला आता घरचं ते वाढवण करू दे, महिन्या वर्षभराचं राहते ते. हा, मग हवा धुंदार सुटते तर मग होत नाही. आता 8-15 दिवस आहे, आता ह्या महिनाभर करू दे मला, आता 10 दिवस ने त्याला पाय त्याले. एक पोरग नाही सांभाळणं होत.
आई, आता मी काम करू का पोरग सांभाळू, तू सांग.
आणि बाया कामही करतेत ना, लेकरही सांभाळतात, त्या कशा करतेत?
आई, बायची गोष्ट अलग आहे, ते मला नको सांगू. मग नाही होत. मी आता लेकरू, मी लेकरू सांभाळतच नाही. मी काम करणं पसंत करून, पण तू याले पाय, तू वहिनी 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 पाहिजे.
तू मला नको सांगू मदन, मला नको सांगू. हं, तू पाय त्याले बस. तुला म्हटलं ना म्या, तुझ्या पोरग तू पाय.
मग याला ठेवलं काय आई तू घरी? ललिता संग पाठवून काऊन नाही दिलं? तिच्या संग काऊन नाही दिलं तुला?
म्या ठेवलं त्याले? म्या ठेवलं का त्याले? मी तर म्हण तिच्या संग जाऊ दे त्याले, ने म्हण. म्हणून नाही काय एका लेकराले मायपासून अलग नको करू म्हण. तिच्या मायनं तुझ्या सासूनच तर ठेवलं. मग त्या सासून ठेवलं तर मग पाय ना तू आता. मग त्या बायकोने बी म्हणलं, ललितानं म्हणलं की मी मापोराला नाही ठेवत, मापोराला नेतो मी. तिने चुपचाप राहू दिलं ना. मग मला काय म्हणता आता? त्या बायकोची आणि त्या सासूची करतो करामत वय हे सांभाळ तू आता.
आई, तू आता मी फोनच करतो मा सासूला. मा सासू नाही तर मा मी ललिताला फोन करतो आणि मग नाही म्हणतो याले, मागून नाही होत सांभाळणं.
कर बा, तू फोन कर, काही कर, जाय तिकडे. मला माय काम करू दे वर्षभराचे. आता कसं होते रे बाबू, तेव्हाच तर तुला समजन. ते जसं सांगते तसंच करतो तू. ते म्हणते चालतं चालला मांग मांग. हा, असं नाही दटकावत नाही, फटकारत नाही तिले, तिचंच ऐकते. आता पाय, आता सांभाळ कर. आई, तू भेदभाव करता काय? प्रगतीला जन्म दिली तू, हे तुही पोरगी सगळी पोरगी होय, आणि मला बाजारातून आणली काय?
काय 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 ललिता, तू काय बोलतो तू? तुला दिमाग आहे का नाही आहे? भेदभाव कायले करतो मी? तुम्ही दोघी बी माया पोरी हो. हो, दोघी सारख्याच आहे मला.
असं आई, दोघी सारखे असल्या राहिले असते तर तुला मला कामाला नेलं नसतं.
तुले तिले इथं म्हटलं म्या चाल, तिले इथं नेतो, तुलेच नेतो काय?
आई, तिनं नाही म्हटलं तर तू तर मानून गेली, राहू दे नको येऊ. आणि मला मी किती केली तुला, मी नाही येत आई, मी नाही येत आई. माझे पाय दुखून राहिले, रातभर पाय दुखले, झोप नाही लागली मला, तरी तू मला कामाला नेतं, अंग बी नाही धू दिली. मग भेदभाव नाही झाला का ह्या दोघीमध्ये? तिले तिले राहू देतं घरी आणि मला चाल म्हणतं कामाला.
त्या डोक्यातले घोडे नको दौडवू तू जास्त. तिचं आता लग्न करा लागते तिचं. चिकनी चोपडी पांढरी दिसली पाहिजे ती. अचानक पाहुणे घेऊन आले पावाले तर तिले कामाला नेऊन तिले कारीबेरी करू काय? तुझं झालं आता, झालं लग्न. आता तुला कोणतं लग्न करायचं आहे? तर तू कामाला जाशील काय करशील तर त्याच नवऱ्यापाशी त्याच्याच पाशी जायचं आहे तुले. आज नाही उद्या तुझी सासू बोलावूनच तुले आणि जावाच लागन.
आई, मला समजलं बा, समजलं मला. तिथं माझी सासू बी भेदभाव करते माझ्या संग, इथं तू बी माझ्या संग भेदभाव करता. लग्नाच्या पहिले बी तू मला कामाला नेत होती, तेव्हा नाही म्हटली तू अशी मी काळी बिळी पडली असती, कशी खपली असती, कशी माझ्या लग्न झालं असतं काय. माझ्या वेळेस नाही तुला विचार केला होता, आता प्रगतीच्या वेळेस एवढा विचार करतो तू. भेदभाव करताय तू, भेदभाव करता. आई, मी एवढी खराब आहे का? तिथेही माझ्या संग भेदभाव होते, इथेही माझ्या संग भेदभाव होते.
भेदभाव तिथंही नाही होत तो संग आणि इथंही नाही होत त्या संग. तेव्हाची गोष्ट अलग होती, आवाज आताची गोष्ट अलग आहे. हं?
समजली? हे आपल्या टायमाचा फरक राहत असते. आणि तिथे कोणता भेदभाव होते त्या संग? तिथे नाही हो. तू करतो जशी कांड करतो तू, तर तुला काय लाडावर डोक्यावर बसून ठेवून काय तुझी सासू?
राहू दे, मला नको समजावून सांगू आई. भेदभाव करतो तू माझ्या संग, तिथं माझी सासू बी भेदभाव करते. चाल किती कमावून घेतं मापासून आता तर. चाल कमावून घे. आता प्रगतीच्या लग्नासाठी पैसे जमा करजो, मला कामाला नेऊन.
हो चल आता तुझ्या 2-4 दिवसाच्या रोजानच तिचं लग्न होऊन जाईल. लय बोलतो, तोंडानं वाया गेली तू, तोंडानं वाया गेली. एक दिवस येतोय तोंड तुझं घर बरबाद करन.
धीरू, तू आईला फोन करतो, जाशील ना आईजवळ? आईजवळ जायचं ना? हं? नाही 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 नाही, बाबाजवळ, बाबाजवळ राहायचं, बाबाजवळ राहायचं, बाबाजवळ चॉकलेट बिस्किट खायचं. हं. माय बी पोट बी मायसारखंच झालं चार बहीण तर तिच्यावरच गेलं. मायचे कांड करून मायसारखे कांड करशील तू बेटा, बापाचं नाव रोशन करशील तू. हं? बापाचं चांगलंच नाव रोशन करशील तू, चांगलंच प्रसिद्ध करशील तू मला. हा, मायनं जसं प्रसिद्ध केलं ना मला, तसं तू बी मला प्रसिद्ध करशील बेटा. हा बहीण तर बायको तर बायको, लेकरू तिच्यासारखं 101 भेटले मला. फोन करतो तिले, तिच्या मायले, तिची माय बी तशीच आहे चहा बहीण तर पुरं खानदानच तसं आहे चहा बहीण, खानदानच तसं आहे. आणि माय पोरगं इथ्याच खानदानीवर गेलो. हा बे मा होय का तिकडला होय बे तू? हा तिकडच्याच खानदानीवर गेला तू.
आई थांब थांब, तुझ्या जवळचा फोन आला, तुझ्या जवळचा फोन आला. काय म्हणते तू?
आता जवाई काय म्हणते व? आता पहिलेच तर उशीर झाला आणि अजून आता जवाई आता फोन. बोल पटकन दोन शब्द बोल ना, चल काय म्हणते तर.
काही बोलताय तू? एवढा मोठा फोन आला त्याचा आणि दोनच शब्द बोलू काय? हॅलो ठेवतो.
बोल ना बापा, बोलून घे ना, दिमागची मारी माय दिमाग खराब करतं. बोल काय बोलायचं आहे ते फटफट.
हॅलो.
ओळखतही नाही का मला? हॅलो म्हणून राहिली.
ओळखतो ना, तर काय म्हणू? हॅलो नाही फोन आला तुमचा तर हॅलो नाही म्हणू तर काय म्हणू? बोला, काय याच्यासाठी फोन केला तर काय म्हणता?
म्हणतो धैर्यले घेऊन जाय, धैर्यले तुझ्या संग ठेव, नाही काही तर मोठा होतो रे, मग मी घेऊन येईन मापाशी.
काऊन काय झालं? काऊन राहून नाही राहिला का तो? राहते ना तो तर. आता बाईनं बिंदुताई तर चांगलं सांभाळते त्याले, तर काऊन काय काय झालं तर काऊन म्हणता तुम्ही मध्ये? आणि मोठा झाला म्हणजे मापाशी म्हणजे काय मी काय कायमची आली का इथं? तुम्हाला काय वाटते, कायमची आले ना?
मला काही वाटत नाही कायमची आली काय आली ते मला माहित नाही, पण तू ये आणि तुला इथं राहायचं असेल तर तू आईची अजून डबल माफी माग चांगली नाक घासून, आणि आई माफ करन तर ठीक, नाही तर मग मी आईच्या समोर नाही जाऊ शकत. हं?
मोठेच आहे हो तुम्ही तर, म्हणजे आईच्या समोर नाही जाऊ शकत म्हणजे मग आईनं नाही म्हटलं तर मग बायकोला सोडून द्यान काय?
पाहू पुढची पुढं पाहू. आता सध्याच तर मला वाटत नाही आई तुला बोलावून म्हणून. आणि आईनं माई बी सजा केली इकडे, आईनं बी I my सजा करून राहिली. हो मला बी सजा दिली आईनं तुझ्या बरोबर, तुला तिकडे तुझ्या आईनं सजा दिली आणि इकडे मग आईनं मला सजा दिली.
तुम्हाला कोणती सजा दिली हो? काय केलं आता बहिण?
धैर्याले मला माचपाशी दिलं त्याला सांभाळायला. घरी गेल्याबरोबर त्याला मापाशी आणून देऊन देते, रातभर मापाशी झोपवते. आता दुकानात आलो तर दुकानातही ने म्हणे, दुकानात घेऊन आलो बा त्याला.
घ्या, तसंच पाहिजे तुम्हाला. तसं तसं तुम्ही पाहता का जरासंही त्याला सांभाळत नाही. घ्या आता सांभाळा, तुमचे पोरग किती झालं तर सांभाळा, तसंच पाहिजे तुम्हाला. बरं झालं आता बहिण तुम्हाला तशी सजा दिली, बरं झालं.
मी ऐकणार नाही ललिता, तू ये आणि धैर्याला घेऊन जाय, नाही तर मी येतो त्याला आणून देतो.
नाही नाही, आताच नाही, थांबा. मला पक्का विश्वास आहे आता बाई मला बोलावून. मग आईनं म्हटलं ना 8 दिवसात मी घेवायला येतो त्याला, तर मग आई त्याला घेवायला येईन 8 दिवसात. मला तर पक्का विश्वास आहे का 8 दिवसाच्या पहिलेच आता बाई मला बोलावून. तुम्ही थांबा तर जराशे, धीर ठेवा जराशे, सांभाळून घ्या त्याला. मी कशी सांभाळतो 24 घंटे, मी दुकानात येतो तरी बी सांभाळतो, रातभर सांभाळतो. मी कसं सांभाळतो तुमच्या नाही हो?
नाही होत मान, काय करू मी? मी आणून देतो, काही नाही, मी आणून देतो त्याला, आणून देतो मी तुझ्याजवळ आणून देतो मी. हो, घरी राहतो आज, घरीच राहतो असेल तसं बी तशी बी मी आणून देतो आज तुझ्याजवळ त्याला.
अहो पण ऐका, ठेवलाय फोन, ऐकतही नाही माया.
काय म्हणते जवाई?
धेरेले आणून देतो म्हणते आज. आता मग मी कामाला येऊ? हा घरी राहायचो म्हणते. मग आता कामाला येईन त्या सांगत मग मी घरी नाही दिसणार ना. मग आता नाही येत मी आज कामाला, धेरेले आणून देते ते तर.
जवायाला धीर नाही काय? बरं बाबा, तू राय घरी आता आजच्या दिवस, आणून देते का धैर्य आले तर. मी चालली कामाला आता बापा. आता धैर्याला आणून देते म्हटलं, आता तेच आणून देतो म्हणते तर राय तू, नको येऊ.
हा होय, ठीक आहे. असं काय करू का माझी सासू मला फोन करून बोलावा.